Open, open, open.
बघायला चला रे बाबा, पाणी सुटलं.
अरे वा, आजचं चिकन भन्नाट एकदम.
वाफेवर ठेवलं तर.
वाव श्रियान, झोपताना पण ही स्टाईल, बसताना पण ही style. Hello everyone,
Welcome to our new vlog. तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलवर आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आमची किरकिर बघा,
सकाळपासून इकडे इकडे श्रियान,
थंडा देणार इकडे, इथे बस. अंजा अंजा अंजा.
सकाळपासून किरकिर किरकिर चालू आहे
हा, त्याला आज काय झालं, सकाळपासून त्याचं एकच की तुम्ही लोक माझ्या जवळच बसा.
आणि मला घेऊनच बसलेला आहे. तिकडे चालत चल, बाईकवर चल.
हा, देणार देणार.
श्रियान
धंडा धंडा
धोंडा धोंडा बघा, धोंडा धोंडा.
थंडा धोंडा. ए कुठे थंड दाखव, शेतात दाखव, पण माझे थंडा माझे थंडा.
थंडा दाखव, थंडा दाखव.
त्याची घाई बघा फक्त.
फक्त माझ्या साईडला बसा, माझ्या समोर बसायचं आहे.
पल्ला पल्ला, हा पल्ला पल्ला.
श्रियान
सो अक्षरशः हैराण झालो आम्ही पॅरेंटिंग लाईफला.
हैराण तू ना, तू ना हैराण, हैराण मी झालेलो आहे. कारण <coughs> मला हैराण करून सोडतो तो.
हा थंडा काढणार
मी त्याच्या समोरच लागतो, कुठे जायचं असेल तर मीच लागतो. काही करा, झोपताना मी, उठताना मी, सगळं सगळं मी.
किती किती कठीण आहे बाबा.
अक्षरशः कंटाळलोय,
आणि मी तर आम्ही
लय डेंजर आहे. आपण बोलतो की मोठा झाला की चला थोडीशी अक्कल आलेली आहे, <laughs> म्हणजे आता त्याला समजेल की एकटा बसेल, एकटा खेळेल.
त्रास करू.
काय नाही,
आम्हाला वाटायचं की पहिले आणि सगळीजण आम्हाला बोलायचे जेव्हा बाबू झालेला तेव्हा की 3 महिन्याचा होईपर्यंत त्रास, 3 महिन्यानंतर काय नाही. पण मी तर बोलते ना, तो 3 महिन्याचा त्रास परवडला.
तो परवडला, छोटा असतो, झोपतो गप्प. आत्ताचा त्रास बेकार एकदम.
खातो पितो. एक तर त्याला जेवण भरवायला पण तो 1 तास लावतो, ह्याला बोलव त्याला बोलव, मग हे दे ते दे करत त्याला जेवण भरवा. आणि कशी बाबा हँडल करतात काय माहिती पॅरेंट्स पोरांना. आम्हाला तर अक्षरशः कंटाळा आलाय.
काय
खुलू शुलू लाव म्हणजे लावू नको.
हा
ओके. हा, दोघात एकटा मुलगा हँडल करणं नाही पॉसिबल होत बाबा.
<laughs>
आम्ही अक्षरशः पाहिजेच.
तिसरा माणूस पाहिजे, एक तिसरा माणूस असेल ना हे असं
आणि त्यात जर ब्लॉगर असू तर बोलूच नका.
तर विषय संपला.
आम्ही इथेच आमचे म्हणून डेली ब्लॉग्स येत नाहीये, डेली रील्स ना. आम्हाला आम्ही करायला घेतला ना की हा मध्ये मध्ये नसतो. आता सकाळपासून एक मला व्हिडिओ शूट करायची आहे रेसिपीची. आज संडे आहे, आज निकेशचं स्पेशल चिकन निकेशला पाहिजे होतं.
चिकन नाही, माझं नाही, ह्याचं चिकन आहे
तर आज हा आता चिकन पण निकेशला का असं मध्ये वार असतं ना, निकेश काय बनवायचं मग चिकन आणू, निकेशचं असतं. मग म्हटलं तर आज चिकनची रेसिपी काहीतरी वेगळी बनवूयात. तर सगळी मी तयारी करून घेतली हा, आणि सगळं आम्ही सेट केला. आणि हा नुसता रडतोय नुसता रडतोय, शेवटी सोडून दिला आम्ही, जाऊ दे.
असं.
प्रत्येक व्हिडिओला आमचं असं होतं, प्रत्येक व्हिडिओला आमचं.
म्हणून एक माणूस असेल ना घरातला तर कसा तो त्याच्याजवळ थांबेल. आणि आम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तरी त्याला घेऊन जा, त्याला सांभाळा सगळं.
आणि
म्हणजे कसं तिसरा माणूस असेल, हा चल पटकन गेलो काय भाजी आणली, हे आणलं ते आणलं, ऍडजस्ट होऊन जातो. पण नाही, ह्याला तयार करा, ह्याचा पॅम्पर्स घाला, ह्याला घेऊन जा, सगळं त्याच्या मागे टाइमपास होऊन जातो.
आई बाबा होणं मजा, पण ते मुश्किल पण तेवढंच काम आहे.
नाही व्हायला पाहिजेच,
<laughs> पाहिजे तर, पण मुश्किल किती आहे ते.
पण कठीण पण आहे थोडासा. म्हणजे स्टार्टिंगला बेकार कठीण आहे जर तिसरा माणूस नसेल तर.
आणि माझ्या नाही, सॉरी, बाबूच्या कुंडलीत आहे की तो 2.5 वर्ष आम्हाला भरपूर त्रास देणार आहे.
हा असं असं देणार आहे.
अजून हा, अजून 4-5 महिने राहिलेत ना आपले, 5 महिने राहिलेत आमचे.
5 महिने राहिलेले आहेत.
थोंडा थोंडा घे आणि थोंडा पी आणि नाकात ना अशी धार येऊ देत.
हा थोंडा थोंडा. आता आपण श्रियान
हा, अमूल बटर.
हा
काका काय बोलतो? अमूल बटल.
अमूल बटर ना. हा चला आता आम्ही जातो चिकन चिकन फोडणीला टाकलेला आहे.
बघ कसा मारतोय तोंडा. अमूल चिकन चिकन
आता बघूया कसा झालेला आहे. झालेला तर मस्तच आहे, भूक तर लागलेली आहे.
स्मेल तर छान येतोय.
श्रियान बाबू आज जेवायला काय बनवलं आपण?
दादा.
आपण काय घ्यायला मगाशी आणायला गेलेलो?
बाबू कुठे गेलेला?
चिकन.
चिकन. अरे बाबू आज काय खाणार?
चिकन आणायला गेलेलो. चिकन
काय खाणार बाबू आज? त्याला उपवासाचे वार असू दे किंवा नॉनव्हेजचे वार असू दे, पण त्याला एकच, बाबू काय खाल्लं बाबूने? चिकन. बाबू काय खाणार?
चिकन.
चिकन. रोज चिकन. <laughs>
अरे वा वा वा, ओपन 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 ओपन.
बघायला चला रे बाबा, पाणी सुटलं.
अरे वा, आजचं चिकन भन्नाट एकदम, थोडासा तिखट
वाफेवर ठेवलं तर. मला माहितीच नाही कसा झालाय तो, कारण की किरकिर किरकिर चालू होती आपण ते व्हिडिओ शूट करायच्या टायमाला, पण ती पण नाही केली धड पूर्ण व्हिडिओ, त्याच्यामुळे सगळ्याचा घोटाळा झाला. मी काय काय टाकलं तेच मला आठवत नाहीये.
नाही नाही नाही, पण झालाय भन्नाट भन्नाट एकदम.
दिसायला तर छान दिसते एकदम.
आणि आमच्या पोराचा लेग पीस बघा, एक नंबर झालाय. आता कधी जेवतोय असं झालेलं आहे. याची आंघोळ करूया आणि पहिले आपण जेवूया.
हा, आणि मला पाहिजे होती भाकरी, पण भाकरीचा पीठ संपलाय, त्याच्यामुळे भाकरी नाही, फक्त राईस.
Good morning. Wow Shriyan झोपताना पण ही स्टाईल, बसताना पण ही स्टाईल. काका आवाज येतो बघ. बाबूनी काय फोडला दुपारी? काकाच्या बरोबर काय फोडला? काय फोडला? काय नाही
काय
काय नाही काय नाही होतं फोडला.
कंटाळा आलाय.
संध्याकाळ झाली, पाणी घेऊन आलो बाटला.
ऍपल ना आलेस.
ऍपल नाही आणले.
मी काय झोपली नाही, या पोराने मला झोपून नाही दिली. आणि आमचे पांडुरंग झोपून उठलेत, कसं झोप बसलाय बघा. त्याला तिथून आलो ना बेडवर ना, उचलायचं आणि सोफ्यावर झोप, चल सोफ्यावर झोपायला चल, मग असं झोपतोय. हात बघ,
अरे वा रे वा,
छोटा शेट, अ शेट, अ शेट, ते बापा करायचे आपल्याला, काऊ पाहायचे आहे आणि डान्स करायचे आहे आणि अभ्यास करायचे आहे.
शेट शेट उठा.
उठा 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 उठा.
काल किचन साफ केला आणि आज आमची बेडरूम भरलेली मी दाखवली होती. इथे किती किती बाप रे, आता काहीच नाही.
आज एवढं बरं वाटतंय ना, नको वाटायचं बेडरूम मध्ये यायला.
ठेवायलाच जागा नाहीये, ठेवायलाच जागा नाहीये, तर काय करू. तरी अजून एक कोपरा आहे बाकी.
हा कोपरा बाकी आहे तो आता उद्या.
बाकी म्हणजे ठेवायला जागा नाही म्हणून तसंच ठेवलेलं आहे. म्हणजे ते एकावर एक ठेवलेलं आहे व्यवस्थित, पण ते भरपूर झालेत कपडे, त्याच्यामुळे ते आता सगळं व्यवस्थित करायचं आहे. आम्हाला कपाट घ्यायचं आहे, कधी मुहूर्त लागतोय काय माहिती.
आणि उद्या आहे. काकीने काय आणलंय?
हा
नाही, काकीने डिश आणली आम्हाला.
चिकन रस्सा,
सुका चिकन, रस्सा, कांदा लिंबा, तांदळाची भाकरी,
भाकरी. आज तांदळाची भाकरी. काल आम्हाला मस्त कसल्या नाही नाचणीची काळी नाचणीची भाकरी आणि चटणी होती दिलेली होती, चटणी खोबऱ्याची चटणी, त्यांच्याकडे तो ठेचा म्हणतात.
ज्वारीची, ज्वारी ना ती बाजरी, नाचणीची.
आणि आता हे दिलेलं आहे मस्तपैकी. आणि आमचा पण दुपारचं चिकन आणि भात शिल्लकच आहे.
आणि श्रियांना काय जेवायला द्यायलाच नको,
आणि त्याला काय झाले, तो आज तिकडेच आहे, संध्याकाळपासून येतच नाही घरी अजिबात.
इकडेच बसलाय, जेवायला बसलीत सगळी. गाई गाई एकदम रिलॅक्स मध्ये बसलोय आणि वाजलेत 12 आता. आणि श्रियांचं काय चालू आहे? काय चालू आहे?
दमला दमला बाबू,
काय चालू आहे?
लागेल हा लागेल सोन्या.
हा, हेच चालू आहे मगापासून.
मूवी टाइम होता आमचा.
हा, आम्ही या टायमाला रोज मूवी बघतो 8.
रोज नाही, कधीतरी बघतो. रोज काय पण तिकडे खोटं किती बोलतो.
हा, रोज म्हणजे कधीतरी गॅप असते, नाहीतर बघतो बसून बसून काय तर मूवी बघूया.
आणि तोपर्यंत श्रियान कधी कधी तिकडे खेळतो, कधी कधी इथे गिरगिर करतो, नाहीतर मध्ये तिकडे जातो.
आणि
काय की म्हणजे तो जर कुठे गेला तरच आम्ही बघतो, नाहीतर आम्ही नाही बघत.
नाहीतर मग त्याला टीव्ही लावायला लागते सेपरेट.
मग मूवी नाही, वेगळंच काही तर तो बोलणार लावा लावा म्हणून.
आता विसरलाय, बरेच दिवस झाले विसरलाय तो.
सो आज काही जास्त काय ब्लॉगमध्ये आम्ही काही केलंच नाही, आमची साफसफाई चालू होती पहिली गोष्ट म्हणजे.
इम्पॉर्टंट साफसफाई होती ती झालेली आमची. आता जरा बरं वाटते बेडरूम आमचा.
हा, आणि सगळ्यांचे खूप सारे कमेंट्स चालू आहेत तिरुपतीपासूनचे. तिरुपतीला तुम्हाला किती वेळ लागला, दर्शनासाठी तुम्ही टोकन कुठून घेतलं, परत पेमेंट पैसे भरून टोकन का नाही घेतलं, असे भरपूर भरपूर कमेंट वगैरे इंस्टाग्रामवर कंटिन्यू चालू आहेत. तर असं वाटतं ना करावं म्हणून तर ब्लॉग सगळं टोटल सगळं सांगायला,
हा, सगळ्या कमेंट चालू आहेत तर मग बोलो एक.
कारण कसं आपण कोणाचा ब्लॉग बघितला की आपल्याला पण वाटतं ना इथे जायचं कसं, इथे कसं काय काय इन्फॉर्मेशन असलं की आम्हाला कुठे जायचं असेल त्याच्या आधी आम्ही पण युट्यूबवर सगळी इन्फॉर्मेशन घेतो.
हा, सगळं सर्च करतो कसं काय कुठे काय कसं काय, आणि मग जातो.
आणि मग असं कधी वाटतं तर कोणाला कॉमेंट करतो कसं काय ते डिटेल्समध्ये, आणि मग आम्ही तिकडे पुढे जातो. सो असं प्रत्येकाला वाटतं ना आपल्याला पण काहीतरी माहिती मिळाली. मग आता असं आम्ही आता सध्या ऍक्च्युली काय झालं, आम्हाला करायचा होता कमेंटच्या आधीच करू आम्ही असं आपण ठरलेलं ना मागे की आपण सगळा हा ब्लॉग्स करूयात म्हणून.
हा, तिकडून येतानाच हे केलेलं की ब्लॉग बनवूया, कारण तिकडचे हाल वगैरे आमचे कसे झालेले ते पण सांगायचे होते, त्याच्यामुळे एक बनवू झालेलं, पण टाइम काय भेटला नाही कारण आमचा टाइम गेला आजारामध्ये.
आम्ही भरपूर आम्हाला पण तो ब्लॉग करायला खूप आवडणार आहे, कारण की आमची पण ती आठवण राहणार आहे. तसं तर आम्ही विसरणार नाहीच आहोत, कारण की आमची फर्स्ट
बाबा डेंजर डेंजर दिवस गेले.
पहिलाच देवदर्शन होता की तो असा गेलेला आहे, त्याच्यामुळे एक बनवून टाकूया.
पाशी होती. हा, आणि करू करू आणि आता जवळजवळ एक महिना झाला, आता कुठे आम्ही क्लिअर आहोत.
हा, आता क्लिअर, एकदम क्लिअर आहोत.
सगळं सर्दी गेली, खोकला गेला, सगळं गेलं.
खोकला गेला, ताप गेला, म्हणजे असं ब्लर ब्लर वाटायचं सगळं, म्हणजे जाऊ दे. हा, हो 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 हो, हा मी काढणार की, मी काढणार, मी काढणार.
तर चैन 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 इकडे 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 काढ, हात काढ.
हा, हात काढ.
तर असा आता बघू, असा रिलॅक्स मध्ये टाइम मिळाला म्हणजे हा पोरगा झोपेल वगैरे त्या टायमामध्ये आम्ही तो व्हिडिओ करणार आहोत.
ये इकडे इकडे. हा ये, काढतोय काढतोय काढतोय, सोड सोड सोड.
काय काय
हा, हे आमचं.
हा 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 हे आमचं एक वेगळाच काहीतरी एक आहे. हा, दुसरा काका.
हा, दुसरा काका गेला श्रेया.
सो काका काकींकडे पाहुणे आलेले, तर याचं कसं, हा त्यांचं कोणतरी भाऊ होता, काकाचा चुलत भाऊ होता आणि ती काकी होती, दोघं जण होते ना, काकी आणि काका. मग स्त्रियांचं काय होतं, नाही रे, दोन काकी आणि दोन काका, दोन दोन काका.
दुसरा काका आणि दुसरी काकी. काय? हा, दोन काका, दोन दोन काका, दोन दोन काकी.
हा, आणि गेल्या ते आता गेले ना नंतर संध्याकाळी जेवून ते आता गेले. मग हा बोलतो दुसरा काका दुसरी काकी, म्हणजे रोजचे काका काकी आहेत आणि ते वाले काका काकी गेले ना, मग दुसरा काका आणि दुसरी काकी कुठे गेली? आणि आम्हाला सगळ्या मस्त दोन दोन लागतात, सगळ्या दोन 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 दोन. हा, गाई कर गाई कर बोलते, स्वतःला स्वतः बोलते गाई कर गाई कर.
गाय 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 कर गाय गाई गाई.
बुवाला बुवाला close close your eyes, close your eyes.
आला बुवाला बुवाला, चला बुवा आलेला आहे.
हा, झोपला झोपला.
हा, क्लोज your eyes.
हा, सो आता आम्हाला जसं टाइम मिळेल, म्हणजे हा पोरगा आम्हाला टाइम देत नाही म्हणून आम्हाला आम्ही काय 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 असं प्लॅनिंग करतो, हे ब्लॉग करू ते मग, पण काही सक्सेस होत नाही आमचं. सो ठीक आहे, आम्ही 2-3 दिवसामध्ये तो ब्लॉग बनवणार आहोत तिरुपतीचा. हा हा तर मग
हा श्रेया, हा फॅन लावणार, फॅन लावणार.
हा फॅन लावणार आपण, जाऊयात गाई करायच्या बेडवर, जा बेडवर जा गाई करायला.
थांब, चल आपण गाई करायला चल चल पटकन. हा
हे असं असतं ह्याचं मध्ये मध्ये लिव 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 लिव. सो असं आमचे छोटे बेबी त्यांना माहिती आहे काय हालत असते ती आपली.
सो
तर ठीक आहे, चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
हा श्रेया.
Bye everyone.